आपल्या सर्व नगरसेवकांचा, नगराध्यक्षांचा एक वेगळ्या पद्धतीचा सत्कार समारंभ. आता सत्कार समारंभ करत असताना व्हिजन सिटीचे अध्यक्ष सर तुम्ही हे मला माहीत नव्हतं. ह्या सत्कार समारंभाचे उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार सुहासभाई बाबर, ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक पंतकाका, आपल्या सर्वांच्या लाडक्या नगराध्यक्ष काकी काजल काकी म्हेत्रे, सर्व नगरसेवक, 22 नगरसेवक आणि आज जे स्वीकृत झाले ते 3 नगरसेवक. पंतकाकाने असं भाषण केलं की पुन्हा शक्यतो माझं सगळ्यांनाच विनंती आहे की पंतकाकांचं भाषण झाल्यानंतर भाषण करायला देत जाऊ नका, पुन्हा काय बोलायचा हा प्रश्न पडतो. सर, आता तुम्ही इथल्या अध्यक्ष मला माहीत नव्हतं, म्हणजे कामाची यादी घेऊन बहुतेक सकाळी लवकर तुम्ही येणार, तुमचा स्वभाव मला माहीत आहे. हरकत नाही, जे तुम्ही प्रेम सदिच्छा जो आशीर्वाद दिलाय तो काम करण्यासाठीच दिलेला आहे. तुमचा फार वेळ न घेता माझी तरी विनंती आहे की एक 8 दिवस मला भाषण करायला लावू नका कोणी. पण काका, तुम्ही ज्या अपेक्षा आमच्याकडनं व्यक्त केल्या, तुम्हाला खात्री देतो की त्या अपेक्षा सगळ्या आमच्या टीमकडून पूर्ण होतील. आम्ही सर्व मिळून काम करतोय, एकटा कोण काम करत नाही. आता तुम्ही माझ्या उपनगराच्या बाबतीत बोलला, आता आत्मक्लेश केला हा तुमच्यापर्यंत केला फक्त, त्याची फार चर्चा केली तर असं लोकांना वाटेल की कशासाठी उपनगराध्यक्षपद नको घ्यायला पाहिजे का, पुन्हा कोणच मागायचं नाही. परंतु माझी इच्छा नव्हती. ते आता काय गोष्टी घडलेल्या, पण तुम्हाला एवढी खात्री देतो की जे तुम्ही जबाबदारी दिलेली आहे, उपनगराध्यक्षपद हे पद नाही, ते माझ्या डोक्यावर जसा फेटा आत्ता माझ्या डोक्यावर ओझं दिसतंय, जे मला वाटतंय ओझं फेट्याचं, तशीच परिस्थिती त्या पदाची आहे. ते पद कसलं आहे, किती महत्त्वाचं आहे, ह्याच्यापेक्षा त्याची जबाबदारी आहे ते अत्यंत वेगळ्या पद्धतीची आहे. गेल्या 55 वर्षात जे घडलेलं नाही ते तुम्ही घडवलंय आणि ते घडवताना तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षाचं ओझं त्या सगळ्या पदात आहे. त्यामुळं अत्यंत जबाबदारीनं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही दिलेली जबाबदारी पूर्ण करेन एवढी तुम्हाला खात्री देतो. आणि आम्ही सर्व मिळून जे तुम्हाला अपेक्षित आहे, जे तुम्हाला निवडणुकीत शब्द दिलेत ते सर्व पूर्ण केले जातील एवढी तुम्हाला खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.